सीताराम हनुमान. श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. कामगजविदारक पंचानना, क्रोध जलद विध्वंस प्रभंजना, मदत महाकारका चंडकिरणा, चंद्रशेखरा वृषध्वजा, मत्सर दुर्ध विपिन दहना, दंभन भेदका सहस्त्रनयना, अहंकार अंधकासुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नगर विहारा, निगमावंद्या सुहास्य वस्त्रा, दक्षमखलदन आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायाचे अंती उद्धरिले शबर सिंह केत नृपती. यावरी सूत शौनकादिकांप्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्त देशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ. वेदाध्ययनी शास्त्ररत पंडित आणि वंशज होय. त्यांची कन्या चातुर्य खानी शारदा नामे कमलनयनी. तिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी पित्याने लग्न करुनी संभ्रवेसी. पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधीत ब्राह्मण सभाग्य आणि वेद संपन्न. जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झालियावरी काही दिवस होता श्वशुर घरी. सायंकाळी नदीतीरी संध्यावंदनासी तो गेला. परतोनी येता अंधार, पायास झोंबले दुर्धर विखार. तेथेची पडिले कलेवर. नगरात हाक झाली. माता पिता समवेत शारदा धावूनी गेली तेथ. गत प्राण दाखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज. ओस पहली सेज बालो गुज कोणासी, माझे बुडाले भांडार. सर्परूपे वरी पडला तस्कर. दग्ध झाली भार आभरणे समग्र, म्हणून टाकी तोडूनिया. देखुनी शारदेची करुणा, अश्रू आले जनांचिया नयना. म्हणी अह परशुतेत भललोचना, तो आता करील काय? मग त्या विप्रांचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्त जन शारदेस संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झालियावरी घरची कार्यासी गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी. तव एक अपूर्व वर्तले. नृदेव नामे ऋषीवर वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य होती धरुणी पवित्र. सदा सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर पूजन करुणी करी नमस्कार. नरदेव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध, अमोघ वदला आशीर्वाद. हंसोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण, सांगितले पूर्व वर्तमान. नरदेव म्हणे माझे वचन असत्य नोहे कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारे न सरे कदा काळे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरची बाहेरनी आली त्वरित, माता पिता बंधू समस्त. समूळ कळाला वृत्तांत. म्हणती विपरीत केवी घडे, ऋषींचा आशीर्वाद अमोघ पवित्र.
क्षणे रंकाचा करी सहस्त्र नेत्र. शापे न लागता क्षणमात्र कुळासहित संहारिती. शापबळेची विशेष सर्प केला राज नहुष. यादव कुळ निःशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणांनी क्षोभोनी निर्धारी शक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापांचे भय वाहती. विप्रशापे पार परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडुराज सत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती 60 सहस्र सगर जळती. कुबेरपुत्र वृक्ष होती नारद शापे करुनिया. कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडाकायेचा भूपाळ क्षणमात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परम दृढ मृगराज केला सरड. धराधुर शत्रू बळ प्रचंड सहस्त्रभंगे त्यांगी. क्षयरोगी केला आंत्रिधन मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देऊनी सूर्यनंद दासीपुत्र केला पै. पाषाणाचे करती देव रंकाचेही करती राव. मंत्राक्षता टाकती नवपल्लव कोरड्या काष्ठा फुटले की. ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडोनी म्हणती घडती. त्यावरी नैर्ध्रुव त्रेपती बोलता झाला ते एका. म्हणे एके शारदे यथार्थ तू धरी उमामहेश व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा. म्हणे या व्रतांचे फळ होय पूर्ण तववरी मी येथेची राहीन. मग त्यांच्या अंगणात मठ करून राहता झाला नैर्ध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चत्रमारीसी अथवा मार्गशीर्षेसी शुक्लपक्षी करावा. पाहुणे सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकर पूजावा उमामहेश्वर. एक संसर्व नेमसी गुरुवचन शारदा ऐकोन तैसेची करीन पडे न्यून. नैर्ध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिवमंदिर करुणी वरी दिदले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा आस्तरणे. षोडशवर्ण यंत्रकरणे अष्टदळे तयामाजी तयामाजी चतुर्दळे. त्यावरी घालुनी तांदूळ वरी घट स्थापून अढळ शोभा बहुत आणिजे. उमामहेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करुणी. एक कनिष्ठ धरुणी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संत पर्ण सुवासिनी पूजिजे प्रीती करून. षडस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवर. पुराण श्रवण कीर्तन येणेचे करावे जागरण. गुरुवचनी विश्वास पूर्ण धरुणी वर्तन सर्वदा. कुदेवी दुर्वर्ण केवळ कर्पूरगौर फया पेन धवल. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजत वर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी सम तेज विराजित शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद गुणातीत स्वरधुनी विराजत मस्तकी शुभ्र जटामुकुट मंडित सर्पमणियुक्त विराजित किशोरचंद्र भाळी मिरवित भस्मचर्चित शुभ्र दिसे उन्मीलित भाललोचन केयुरांगद शुभ्र विरंकंकन मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्यदुवत दिव्य गरुड पाचुहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ दशभुज आयुधे सुभट झळकती प्रळय चपळेसी खट्वांग त्रिशूळ कपाल डमरू अंकुश पाश घंटा नागधरू पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकवर्ण गजाजीन मणिमय शुभ्र सिंहासन नानारत्ने विराजिती कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्त्र योजन स्तंभवरीत सहस्त्र किरण गगनी जेवी प्रकाशिते पे ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेषतक्ष झळकती ब्रह्मानंद सुख मुरोन आतिले शिवस्वरूप सगुण आता भवानीचे धान्य शारदा ध्यानी आणीत बालात्वने तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर पद्मात्मयुक्त जे सुरत सुम माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित ईभ मुक्तावतंस डोलत शोभा अद्भुत कोणवर्णी हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्ण नयनी द्वादशादित्य शोभा जगनी कांचीवरी झळकतसे मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निहा सीम रूपलक्षणयुक्त ओवाळूनी टाकाव्या समस्त जिच्या पादांगुष्ठावरून कोटी मन्म शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडून या वारी वरी अंगीचा सुवास धावत पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती द्विजपंक्तीचा रंग पडता क्षिती खेडे होते दिव्यपाणी या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक शशिमित्र दिव्यमुख जिच्या तेजे शोभिती विधी शर्क्रादी बाळे अज्ञान स्नेहे निजगर्भी करी पाळन समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवींचे विशाल ताटके प्रभाघन ओतिला शशिमित्र तेज घाळून गंडस्थळी प्रभा पूर्ण पडली झळके अत्यंत बिंबाधार अतिरिक्त नासिंकीचे वरी डोलता मुक्त प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे नेत्रांजन प्रभा पडली मुक्त शिरे तो गुजतसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो सुंदर दिसे शुभ्र मागुती ओवाळूनी बैसल्या हंसपंक्ती तैसे हसता दंत झळकती मन शुभ्रपाणी शुभ्रवर्ण मागुती हेमवतीचे झळकती दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अंधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज पक्व शोभत क्षणैक तैसे दिसती कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्रनिळा समान श्यामला लांग प्रभा देदीप्यमान मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर ते विश्वजनींचे पयोधर. कुमार आणि इभविस्त्र ज्यांतील अमृत प्रशीती. प्रळयचपळा गिळोन गाळोनी समग्र रंगविले वाटे देवींचे अंबर. मुक्तलग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्रनील किलवर्णी लीलावेषधारिणी भक्तानुग्रह कारिणी प्रलयरूपिणी अधिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडीमोडी ब्रह्मांडमाळा. जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्व निळा धनी न परी. कृती जाकापुंजे झळके गगनी तैसे जलजघोस डोलती कर्णी. अरुण संध्या रागा उणेवा आणि कुंकुमरेखा आरक्तपणे. विश्वप्रळयी शिव सगुणपण टाकोनी होता तत्काळ निर्गुण. परी तिचे सौभाग्य गहन ताटकुंकू महिमा हा दोन वेळा वरिले कर्पूर गौरा. भवानीने लाटीला कपाळी बीजवरा. तांबूल रेखांकित चंद्र वदन चंद्रा अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैसी अंबेची वेणी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ निश्चयसी आदित्यनंदिनी होयते. शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमिनी तेची ब्रह्मांडावरुनी स्वधुनी. माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मजनी नंदिनी गुप्तते. मुदरा खाडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जळचर. केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही तेजाळ आवरोनी दिदले धरिले दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्रचुडे मंडित कर जाण. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. यासी न परे पैंजण गर्जता शिव समाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोर करुणिया. भक्त जे एका एकनिष्ठ पायी डोलारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत. नेध्रुव उद्यापन करवित यथाविधी प्रमाणे 11 दाते दाम्पत्य वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त. पूजोनी शारदा हर्षभरात तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरुजवळी वैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रगटली. असंभाव्य जे तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी. नैध्रुव शारदा लागती शरणी प्रेमभावे करुणिया. देवीचे करती स्तवन उभे ठाकती कर जोडून. परी त्या दोघांवाचून अनिका कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे. ब्रह्मानंददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य हस्त्रेते हेरंब जननी. भक्त हृदय रविंद चिन्मय खाणी वेदपुराणी वंद्य तू. तुझिया कृपे निश्चिती गर्भाधासी नेत्र येती. मागे सोडोनी पवनगती पांगुळा धावती कृपे तुझ्या. मुके होती वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ. रत्ने होती सीता रळ गाता होती चिंतामणी. भवभयहारके भवानी भक्तपालके मनोल्हासिनी. वेदमाते द्विज जनरंजनी वेधले त्या ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुर सुंदरी त्रिभुव जननी दोषत्रय हारके त्रितापशमनी. त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेव हरी विरहित ते शिवमानस सरोवर मराळिके. जय जय विज्ञान चंपक कलिके सकळ ऐश्वर्य कल्याणदायिके सर्व व्यापके मुडानी. ऐसे एकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नेतृत्वे वृत्तांत मुळेहून शारदेच सांगितला. मम मुखांतुनी वचन आले जे अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक नाही करीसी. यावरी शिवजाया बोले वचन हे शारदा पूर्वी शुभानन. द्रविडदेशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे. इजा भ्रतरासी स्त्रिया दोघे जणी ही धाकुट्या प्रिया. मृदुभाषिणी इने वर्षण करोनी वडील कामी बिघडवली. शेजारी एक होता राज जार होता तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहुणी इच्या हाता धरती झाली दुर्बुद्धी. इने नेत्र करुणी आरक्त झिडकारिला तो जो जार पतित. मग तो होऊनी खेदयुक्त गृहासी ते गेला दुरात्म. इचे त्यास लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून इच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. ईस विधवा होत म्हणून इच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण इच्छा दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे ईस विरली हे जन्मीच जाण निर्धानी. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. इचा पूर्वजन्मीचा भ्रातार जाण द्रविडदेशी आहे आता. 360 योजन येथानी दूर आहे तो ब्राह्मण. स्त्रीहीन इचे स्वरूप आठवून तळमळते सर्वदा. तो ईस स्वप्नांमध्ये नित्य येऊन भोग होईल प्रीती करून. जागृत होऊन विशेष जाण सुख होईल इयते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंद नाम तयास लेकी विख्यात जाणपा. ईस नित्यभोगी होईल जो हरिक तैसाची विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयांसी सांगोन अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तव ती झाली गरोदर जननिंदा करीती समग्र. धीर भावे सासू श्वशुर आत्मसोयरे सर्व झाले.
देवींचे करणे अघटित खदाखदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा ऐसी भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिकी छेदून बाहेर आला खरोखर खरा रोहन म्हणून करून. तो आकाशवाणी बोले गर्जना सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगळ म्हणती ते कपट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते एका. ईश्वरीचे मायेची अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभविन धरिली अंबर कुंभिनी तरे जलावरी. ग्रहण भंगणे दिवाकर यास आहे ना कोणाचा आधार. सर्व देही व्यापक परमेश्वर परिशोधता ठाई न पडे परस्परे. पंचभूताचे वैर ती एकरूपे चालती कौतुक थोर. जननगंभी जीव समग्र रक्षितो कैसा पाहाहो. काय एक करी जगन्नाथ राजा. पूर्वी यूपकत त्यांचे जळी पडले रेत. ते जळ प्राशित वेश्या एक तितुकेनी झाली ते गर्भिणी. पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकांचे रेत जळी पडोनी ते जळ हरणी प्राशिती. तोची झाला ऋष्यशृंगी. तेनी ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राज्य स्पर्शता करे मृगी. दिव्यपुत्र प्रसवली सत्यवती मत्सर संभूत. तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषागर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचनमात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसा पा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवसमागमे. ऐसी बोलती वृद्धजन तरी निंदा करती दुर्जन. मागती देववाणी झाली पूर्ण एका वचन मूर्ख हो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोनी किडे पडती. ऐसे म्हणता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक जण दुर्जन पुन्हा बोलत हेही सर्व ही कापट्य असत्य. तो जिव्हा चोरोनी अकस्मात किडे गळू लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालिती लोटांगण. म्हणती माते तू सत्य पूर्ण जानकी रेणू एके सारिखी. मग तीच पुत्र झाला सतेज. लोक म्हणती शारदा मज वाढता जैसा द्विजराज. शुद्ध द्वितीयेपासुनी उपनयन झालिया पूर्ण. आठवे वर्षी वेदाध्ययन चारी वेद षटशास्त्रे जाण. मुखोद्गत पुराणे नवग्रहांत जैसा वासरमणी. तैसी पंडिताती अग्रगणी. जेणे अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वी. यावरी शारदा पुत्र समेत लक्ष्मी शिवरात्रीत व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशीची ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होता अंतरी. परस्परे कळली खूण. पूर्वी देवी बोलली वचन उमा महेश्वर व्रतांचे पूर्ण. अर्ध देई पतीसी पुत्र देई त्याचा त्यास. तू त्यापासी राहे 4 मास. समागम न करी निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्रियाची यात्रा करून भरतारासी केले नमन. म्हणे ह्या घ्या आपुला नंदन म्हणून करी दिदला. उमा महेश्वर व्रत त्यांचे अर्ध पुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशा प्रती तेव्हा. <clears throat> Sharda वस्त्रस्थ पूर्ण दुरून पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयांची. जो न करी जनक जननींचे भजन धिक् त्यांचे तपज्ञान. धिक् विद्या धिक् थोरपण धिक् भाग्य तयांचे. घरी साठवीत स्त्रियेचे गोत आणि माय बापांचे शिणवीत. अन्न नेदी बाहेर घालीत शब्दबाणे हृदयभेदी. तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिका हुनी अपवित्र. तयांचे न पहावे वक्त विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे संचेल स्नान. महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर. शरीर ठेवूनी परत्र पावला तो शिवपदा. शारदा होनी चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन. पती समेत कैलास भुवन पावनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊनी शिव होती. जे मृत्यूने कळविले सहज त्यासी नावडे हा रसराज. ज्यांशी सकृते तेजपूज्य तेची अधिकारी येथीची. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोताया विनवी सोडीन कर शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरस कथा पावन होय श्रोता वक्ता. मृडानी सहित शिवतत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनाखंड दशमाध्याय गोढा. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. सीताराम हनुमान हर हर महादेव. तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणि अशाच एका पुढच्या अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या आणि हर हर महादेव आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.